तुम्हाला माझं सुख बघवत नाहीये का? जी मी इथं जॉब करून राहते, चांगलं राहते, चांगलं म्हणजे पुढं जाण्याचा जी प्रयत्न करते, ह्या गोष्टी तुम्हाला बघवत नाहीये का? काल मी जॉबवरनं घरी आले, नुसतंच ती मोबाईल ओपन केलं, यूट्यूब बघते तर तुमचे असे व्हिडिओ. आधी मी तिथं राहत असताना तुम्हाला आठवत नव्हते का प्रेमाचे क्षण? आता बरं तुम्हाला आठवायला लागले सगळ्या गोष्टी. मी तिथं राहत असताना मा काय ती मारहाण करण्यापेक्षा या गोष्टी, प्रेमाच्या गोष्टी तुम्हाला आठवत नव्हते का? आता तुम्हाला कुठलं टॉपिक भेटेना म्हणून ह्या गोष्टी करताय का? जी तुम्ही मला येड्यात काढण्याचा प्रयत्न करताय ना, म्हणजे ती काय म्हणतात ना, इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा जी प्रयत्न करताय ती तुम्ही करूच नका. मी इमोशनल होणारच नाही, कारण की मी तिथं राहत असताना सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. प्रेमाच्या काय गोष्टी गेलेल्या सगळ्या गोष्टी मला आठवत आहेत, असं नाही की नाही. पण मला ही गोष्ट माहिती आहे की मी तिथं आल्यानंतर ना तुम्ही सुधारणार नाहीये, ह्याही गोष्टी मला माहिती आहेत म्हणून मी येत नाहीये. आणि राहिली गोष्ट, तुम्ही आरूचं दहा वेळा बोलून दाखवताय, आरूचं काढताय, तर आरू काही इतक्यात मला विसरणार नाहीये. मी आई आहे तिची. कुठलंच लेकरू आपल्या आईला विसरत नाही. आणि ही जी काय करते मी माझ्या लेकरासाठी करते. आणि मी जर जॉब करते, चांगलं राहण्याचा प्रयत्न करते ना, तर प्लीज मला सपोर्ट करा वाटलंच तर. असं मागणं पाय वडू नका माझा, सपोर्ट करा. मी पुढं जाण्यासाठी मला काय ती सपोर्ट करा, जाऊ द्या पुढं मला. मला परत त्या मागच्या गोष्टी पुढं आणायच्या नाही आहेत. मी भले इमोशनल होऊन जरी मी तुमच्यापाशी आले ना, तर तुम्ही सुधारणार नाही ह्या गोष्टी मला माहिती आहेत. म्हणून मी ही जी काय करते ना, फक्त आरूसाठीच करते. तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एकट्यालाच नाही का म्हणजे त्या जुन्या गोष्टी आठवतात. मी तिथे असताना पण मला आधीच्या गोष्टी आठवतात, म्हणजे लग्न आपलं झाल्या झाल्यानंतरच्या पण आठवतात आणि त्याच्या आधीच्या पण आठवतात की तुम्ही किती चांगलं राहत होते, आपण किती चांगलं राहत होतो. पण नंतर ना जी तुम्ही जी वाईट वागायला लागलेत ना, त्याही गोष्टी माझ्या डोक्यात आहेत, ती विसरलेले नाही आणि मी मरूपर्यंत त्या गोष्टी विसरणार नाहीये. आणि त्या गोष्टीमुळे तर मला ना हिंमत भेटतीये की मी इथं राहू शकते, मी इथं काम करू शकते, मी माझ्या लेकराला इथं आणू शकते. जी तुम्ही माझ्यासोबत वाईट वागले ना, त्या गोष्टी मी विचार करते आणि मग मला अजून हिंमत भेटती की अशा माणसापाशी जाऊन राहण्यापेक्षा इथं राहण्यात काय वाईट आहे. आणि मी ही जे काही जॉब करते, ही काय करते ना, मी फक्त माझ्या लेकरासाठीच करणार आहे. आणि तुम्हाला वाटत असन असं इमोशनल व्हिडिओ काढ काढून टाकल्याने, आधी आधीच्या आठवणी बोलून दाखवल्याने ही परत येईन माझ्याकडं, तर हा तुमचा खरंच गैरसमज आहे. मी येणारच नाही, कारण की मी तिथं असताना जी काही गोष्टी मा घडल्यात त्या गोष्टी माझ्या डोक्यातून जाणारच नाही. तुम्हाला आधी आठवते, अहो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आधी करायला पाहिजे नव्हत्या ना. आता तुम्हाला टॉपिक नाही बोलायला म्हणून ह्या गोष्टी करता, ही मला कळतंय. आणि मला ही कळतंय की मी जॉब करावा नाही, मी घरी बसून राहावं, रडत पडत राहावं, ही तुम्हाला असं वाटतंय. पण मी ही काही करणारच नाही. मी आहे ना कमजोर पडणारच नाही तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळं. करून दाखवते ना तुम्ही, त्या गोष्टीनं मी कमजोर पडणारच नाही, कधीच नाही. कारण की माझ्या ह्या डोक्यात फक्त एकच गोष्ट आहे की माझ्या आरूला माझ्याकडे आणायचं आणि मला भक्कम व्हायचंय, मला जॉब करायचंय, ही सगळ्या गोष्टी मला करायचं ह्या माझ्या डोक्यात आहे. त्यामुळे तुम्ही किती इमोशनल करा, ब्लॅकमेल करा, मला काहीही फरक पडणार नाहीये.
एक तर मला तिथं जॉबवर मला ती वेगळं टेन्शन असते आणि घरी आल्यानंतर ना तुमचे असे व्हिडिओ बघ बघून मी खरंच मला असं वाटतंय की आहे ना मी काही दिवसानं खरंच येडी होऊन जाणार आहे या तुमच्या सगळ्या गोष्टीमुळं. का तर तुम्ही सुधारण्याचा प्रयत्नच करत नाही. सुधरा मी म्हणते, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे चांगलं राहावा, चांगली लाईफ बनवा. मी आता जशी पुढं चालले मला पण जाऊ द्या, मला सगळ्या गोष्टी करायच्या त्या मला करू द्या, मला मागं वळण्याचा प्रयत्न खरंच करू नका. मला या सगळ्या गोष्टीचा आहे ना म्हणजे डोक्यावर माझ्या परिणाम होईल मला असं वाटायला लागले. का तर मी फक्त माझ्या डोक्यात हाच विचार केला की मी माझ्या लेकराला सांभाळायचंय, मोठं करायचंय, माझ्यापाशी आणायचंय, ह्याच्यासाठी मला जॉब करावं लागन, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात चालू आहेत. आणि त्याच्यात तुम्ही असे व्हिडिओ जर काढून टाकत असेल ना तर प्लीज जगू द्या मला सुखानं. हे असं काय करून मला मागं वाढण्याचा प्रयत्न करू नका, कारण की मी माझ्या लेकरासाठी मला खूप काय करायचंय, खूप मी स्वप्न बघितलेत आणि मला ती स्वप्न आता मला पूर्ण करायची आहेत. तुमच्या इथं होते मी तेव्हा मी माझे स्वप्न, माझी इच्छा, माझी खुशी सगळी मारून मी जगत होते. पण आता जर मला संधी भेटली आहे तर मी खरंच त्या संधी माझे स्वप्न पूर्ण कर करणार आणि मी माझ्या लेकराला पण इथं आणणार. ही मी तुम्हाला बोलून दाखवते. तुम्हाला असं वाटत असेल की चार दिवस कामाला जाणार आणि काही करणार नाही, तर असं काहीच नाही. कारण की मी तिथं असताना खूप काही सहन केले, त्यामुळे ना माझ्या डोक्यात फक्त एवढंच आहे की मी जॉब करणार आणि मी करणारच आणि माझ्या लेकराला इथं आणायचं ही सुद्धा माझ्या डोक्यात आहे. वैताग आलाय मला खरं तुमच्यानं. प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं, प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळं करून टाकताय. कधीच इथं कधी यायचं म्हणताय, कधी काय पण. अहो बास करा, ही आशा नाही ना समोरच्या माणसाला येड लागणार लागन. मला तर खरंच येड लागन तुमचं. अजून हे काही दिवस तुम्ही असं जी करता ना तर येड लागन मला पण. त्यामुळे म्हणते ना तुम्ही चांगलं राहावा आणि मलाही चांगलं राहू द्या. मी पुढं जात असेल तर मला जाऊ द्या पुढं, मला माझ्या लेकराचं आयुष्य चांगलं पुढचं करायचंय. जर तुमच्यासारखा असाच विचार करत राहिले तर तिचं काय भविष्य आहे ना पुढं. तुम्ही मधनच म्हणता की मी दुसरं लग्न करणार, मधनच म्हणता की मी करत नाही, तर तुमच्यासारखं मला वागता येत नाही ना. मला फक्त तिचं पुढचं आयुष्य चांगलं करायचंय, भविष्य तिचं तिचं चांगलं बनवायचंय, तिला शाळेत टाकायचंय. खूप काही गोष्टी अशा आहेत तिच्या फ्युचरच्या, त्या गोष्टीचा मी विचार करते कारण की मी तिची आई आहे आणि मला तिच्या सगळ्या गोष्टीचा विचार मला क- करावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी मला जॉबला जावं लागणार आहे. तर म्हणून मी एवढी मेहनत करते. तर तुम्ही अशा काही गोष्टी करू नका की जेणेकरून मी सगळं काही सोडन आणि माझ्या डोक्यावर काहीतरी परिणाम होईल. ह्या अशा गोष्टी तुम्ही खरंच करू नका, कारण की मी तिथे राहत असताना तुम्ही केलेल्याच आहेत, खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. माझ्यासोबत नीट वागत नव्हते, माझ्यासोबत भांडण करायचे, मला काय ती मारहाण करायचे. तिथे असताना मला माझ्या लेकरापासून पण काही वेळेला दुर्लक्ष व्हायचं, कारण की तुमच्या सगळ्या कामं करा करण्याच्या नादात.
तर मला माझ्या लेकराला चांगलं आयुष्य द्यायचंय, त्यामुळे आहे ना मला ह्या गोष्टी मला करावं लागणार आहे आणि मला डिस्टर्ब करू नका. तुमचा काही फायदा होणार नाही इमोशनल ब्लॅकमेल मला करून. मी येणार नाहीये, कारण की मला मागचे दिवस पुढे आणायचेच नाहीये. आणि मला हेही माहिती आहे की तुम्ही सुधारणारच नाहीये, कारण की कुठं चार वर्ष आणि कुठे एक महिन्यात तुम्ही सुधारणार आहे. सुधारायचा माणूस चार वर्षातच सुधरून मोकळा झाला असता. आणि आता तुम्ही एक महिन्याची गोष्ट करताय, एक महिन्यात तुम्ही एवढं सुधारणार आहे? शक्यच नाही. ह्या गोष्टी मला माहिती आहेत ना, म्हणून मी आहे ना तिकडे येण्याचा विचारही करत नाही. माझ्या डोक्यात फक्त एवढंच चाललंय की मला जॉब करायचंय, माझ्या लेकराचं चांगलं करायचंय, बस. आणि मला ही सगळं काय मी करणार आहे, करणारच आहे. तुम्ही मध्ये येण्याचा प्रयत्न करू नका अजिबात. कधी इंस्टाला इमोशनल व्हिडिओ टाकताय, कधी यूट्यूबला असं काय काय क- बोलून टाकणार, म्हणजे माझ्या मना मन किती दुखवणार आहे अजून तुम्ही, माझ्या मनासोबत किती खेळणार आहे तुम्ही अजून. तिथं असताना तर माझ्या मनाची काळजी केली नाही, आता पण तुम्ही करत नाहीये. तुम्हाला ही कसं कळत नाही की आता ही जॉब करते, ही ज्या आयुष्यामध्ये पुढे चालली आहे, तर आपण का अशा गोष्टी करावा, काय यूट्यूबवर काय असलं काय काय टाकावं, तुम्हाला ही कळत नाही का? डोक्यात घ्यायचंच नाही का? फक्त एवढंच डोक्यात ठेवलंय तुमच्या की हिला अं, काय म्हणतात त्याला इमोशनल करायचं, हिला कसं जगू द्यायचं नाही, टॉर्चर करायचं, हिनं जॉब पण करावा नाही, घरी बसावा. ही जर डोक्यात तुम्ही घेत असाल ना तर प्लीज तसं करू नका. मला जगू द्या सुखानं आणि मला माझ्या लेकरासाठी खूप काही गोष्टी करायच्या आहेत आणि ते करू द्या. तुम्ही मला सपोर्ट तर कधी करणार नाही, पण माझा माघारी पाय वाढण्याचा पण प्रयत्न करू नका. माझी फक्त तुम्हाला हीच विनंती आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला वाटत असेल मी तिकडे येईन तर मी येणार नाहीये, कारण की मला मागचे दिवस पुढे आणायचेच नाही अजिबात.